दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात ई व्ही एम हटाव लोकशाही बचाव या समिती अंतर्गत संविधान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक कारंजा येथे अनेक मान्यवर हजर होते. त्यावेळेस किशोर मानकर, सागरभाऊ वासनिक, पंकज सावळे, राऊत साहेब, वासनिक साहेब, चंद्रमणी भगत साहेब, ठोंबरे साहेब, गणेश उके, अध्यक्ष भगत, गणेश उके, अक्षय भगत, नितीन वानखडे, सूरज गजभिये, आकाश रोकडे, महेंद्र रोकडे, शेखर गजभिये, पंकज सिरसाट, कुंदन तायडे, पवन बंगाले आणि शेखर गजभिये हजर होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन तथा हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच अनेक मान्यवरांनी संविधानावर आपले विचार मांडले व कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. Javed Khan, The Sting Operation News, Karanja Lad.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.